मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ.सीमाताई महेश हिरे यांच्या वतीने महिलांसाठी नाशिक होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ.सीमाताई महेश हिरे यांच्या वतीने सातपूर येथील सौभाग्य लॉन्स येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मेळावा व नाशिक होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ जानवी मनोज तांबे, सौ कल्पना किरण पाटोळे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी श्री गणेश बोलकर, रामहरी संभेराव, संजय राऊत, भगवान काकड, रवींद्र जोशी, राजेश दराडे, सी ए मनोज तांबे, किरण पाटोळे, गौरव बोडके, रवींद्र उगले, शिवाजी शहाणे उपस्थित होते. यावेळी आमदार सौ.सीमाताई महेश हिरे यांनी महिलांना मार्गदर्शन केले.
पुन्हा एकदा मी शासनाचा खूप मनापासून आभार मानते. मी सगळ्यांना एकच विनंती करेल की दोन महिन्यांनी आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. तुमच्या सगळ्या जणींचा खंबीर पाठिंबा, मोठा आशीर्वाद आणि तुमचं खूप मोठं सहकार्य आम्हाला निवडणुकीत लागणार आहे. तुम्ही सगळ्या जणी मतदान करणार ना? कोणाला करणार? तुम्हाला म्हणजे निशाणी कमळ, भारतीय जनता पार्टी महायुती हे लक्षात ठेवून तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत सगळ्याजणी खंबीरपणे, नारी शक्ती ही एका नारीच्या मागे खंबीरपणे उभी पाहिजे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांची ताकद ही आमच्या सगळ्या जणींच्या पाठीशी ठेवा असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते. तुम्ही सगळ्या जणींनी सहभाग घेतला.
तर भूषण कापडणे यांनी खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला.
कृती करा जरा इथे इथे मध्यभागी. एक सारखा असा. क्या बात है, बघा क्या बात है.
विकासाचे
पाहती सारे वाहे विकासाचे वारे, वळूनी पाहती सारे, मुखी भाजपाचे नारे, नाव तिचे सीमा हिरे, विकासाचे वारे, सीमा हिरे, विकासाचे वारे, सीमा हिरे.
अतिशय सुंदर असं दृश्य आहे. त्यांना देत पण नाही का हो? तुम्ही कार्यकर्ते नाही ना? नाही. तर निवडाल का तुम्ही आता याच्यातून? पाचच काढायच्यात. वहिनी छान पळायला जा तुम्ही, नाराज नका होऊ. पडला का? मोबाईल आहेत का सगळ्यांकडे? मोबाईलमध्ये एक टॉर्च असतो, लावता येतो तुम्हाला? लावा बरं भरकन. सीमाताई फक्त एक दोन मिनिटं परत मी तुम्हाला त्रास देईल, दोनच मिनिटं. त्या तुम्हाला.
वर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोला सप्तशृंगी माता की. आज आपल्या इथं खेळ पैठणीचा हा प्रभाग नंबर दहा आणि अकरा या दोन प्रभागांचा कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे. तसेच लाभार्थी महिला ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि घरेलू कामगार ह्या लाभार्थींसाठी जी योजना होती त्या योजनेसाठी जे लाभार्थी होते ते सर्वांना इथं भांड्यांचं वाटप झालं. तसेच ज्या माझ्या माता भगिनी आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपल्या आमदार ताई या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला पंधराशे रुपये मिळाले आहे ना. आपल्याला आपल्या हक्काची एक रक्कम महाराष्ट्र सरकारकडनं, आपल्या आमदार ताईंकडनं आपल्या सर्वांना मिळालेली आहे. आपल्या घरात आपला एक स्वतःचं मानाचं स्थान निर्माण झालेलं आहे. आपण सर्वांना एक विनंती आहे, हे मुख्यमंत्री आपल्या महायुतीचं सरकार तसेच आपल्या आमदार सीमाताई आपल्यासाठी विविध योजना आणत आहेत.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.